आता सीन घेतो आहे आम्ही की मी पळून निघती आहे लग्न करण्यासाठी आणि माझा जो साथीदार आहे तो समोर थांबलेला आहे. सो हे गाव आहे टिपिकल आणि तालुका असलं तरी पण इथे छोटे छोटे घरं आणि गावाकडचे जे फुल घरं आहे ते आहे. आमचे कॅमेरामॅन DOP साहेब येत आहे तिकडनं. बघू शकता हे घर तुम्ही, एकदम टिपिकल गावाकडच्यासारखं आहे, मोठंच. ते तिथं हिरो उभा आहे आणि DOP cameraman वगैरे सर येत आहेत. इथं डॉगी आहे बसलेला. इकडे बघ, इकडे तर बघ, हे बघ. ए पिला.
रजिस्टर सारखं
इकडे तर बघ. मम्माच्या लग्नात प्रिष्का ऑलरेडी आहे, है ना बच्चू?
साधं साधं बघ ना.
नंतर म्हणणार नाही ना तू मम्मा तुझ्या लग्नात मी कुठे गेले होते, पण डॅडाच नाहीये. कुठे डॅडा?
काय ते बघ ना.
हे तू कुठे आहे?
मी बोलतो, मी बोलतो.
यायला लागलंय मला तुझ्या मागे हिंडत होतो एवढे दिवस. तुला कसं काय काय कळत नाही?
करू शकतो तर लग्न करून माझ्यासोबत कोणीच राहणार नाही माझ्यावरती. तू काय करशील माझ्यासोबत? हा?
अरे यार, आउट ना पटकन आता, बास करा ना, कवर घेतो तुमचं.
बोलत होतो, यायचं असं ये नाही तर जा.
हे बघ, आता त्याच्यानंतर मला फोनही करायचा नाही आणि मला हे आळशी लोक बसलेले आहेत.
ते बघत माझं मी. आळशी नाही, आळशी नाही. आता आम्ही तुमच्या लग्नाला आम्ही सह्या करणार का फुकट करणार का?
आळशी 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 आहे आळशी. आणि इथे चालू आहे डॉक्युमेंटेशन. सो नेक्स्ट सीनची सुरुवात लवकरच होणार आहे आणि ते खूप सारी परेशान परेशान परेशान
सारख्या सह्या घेतो. असं बघतोय.
साधा पीस पाहिजे पांढरं.
साधी वही जी तुमची रिटायर झाली.
तर वगैरे सगळे म्हणताय की असा घर पाहिजे. खरंच हा बंगलो छान आहे खूपच, जिथे आम्ही आज शूटला आलो आहे. आणि इथं हजबंड वाईफचं नवीन लग्न झालेल्या गोड प्रेमाचं शूट इथे सुरू आहे. बंगलो खरंच खूप छान आहे, मी तुम्हाला दाखवते. बंगलोची बाहेरची साईड आहे, एकदम शांत निवांत असं सुंदर असं लोकेशन आहे. हाच तो बंगलो जिथे आमची शूटिंग चालू आहे. वृंदावन नाव आहे त्याचं, जो की खूप सुंदर असं आहे.
ॲक्च्युली या शूटमध्ये काय होतं की एक साधारण गावाकडचा माणूस येतो ट्रॅक्टर घेण्यासाठी. त्याच्याकडे खूप प्रॉपर्टी असते, बट त्याच्या राहणीमानावरून असं वाटत नाही. त्यामुळे जी विकणारी असते ट्रॅक्टर ती जरा तिला जास्त बोलते आणि मग तिची लायकी दाखवतो तो. 2-3 चेक तिथेच तिला देतो आणि तिच्या तोंडावर मारून तिला सांगतो की कपड्यांवर काही नसतं, हे घ्या.
दोन्ही पण, एक डाळिंबासाठी, एक घरी. तुम्हाला काय वाटतं, आता तुम्हाला वाटतं काय स्कॉर्पिओ फिरतो थार आहेत आमच्या घरी. अशा अशा जज नाही करायचं कोणी कपड्यावरून. सांगा मला, तुमचे असे तुम्ही ठेवलेत का?
हे ऋषी सर काय बोलतील याचा अंदाजच नाही बिलकुल.
काय चुकीचं बोललो मी? काय चुकीचं बोललो?
बिचारी ऋषी सरांची गर्लफ्रेंड रडत असेल.
म्हणजे काय माणसं नाहीत?
काय को रडेगी वो? वो भी तो अभी खुश है, अभी उसको फोन करने करू फोन तिला बघायची तुम्हाला.
होय ऋषी, ती काय माणसं नाहीत का?
काय नको मला काय बघायचं.
हा, वहीच बोल रहा हूं मी. ती काय माणसं नाही का मॅडम?
अरे मी काहीच
इकडे लावा तुम्ही.
तो लुंगीवाला बाबा काय माणूस नाही का?
नाही म्हणले.
तुम्ही काय म्हणताय?
ते जीव नाही का?
मी काहीच म्हटले नाही.
त्यांना जीव नाही का?
ते सजीव नाही का?
त्यांना जीव नाही का?
सजीव नाही का तिला?
नाही ना, तुम्हाला 28 लाखच पाहिजे का?
अरे देवा रे.
हे किती पाहिजे माहिती?
ओके, वरचं बटन दाब, वरती बटन दाब.
आली. काय केलं आहे ना लिफ्ट ना, आम्ही चाललो आहे.
ओ को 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 उघड उघड, हा उघड.
बोट जाईल हा.
चल जा आतमध्ये.
चला पिचकू, काजल माऊ राहिली ना बा?
राहिली ना, आता काय करायचं? तिला बाय केलं का तू?
अले बाबा, बाय नाही केलं काजल माऊला का ग?
बाय केलं का? फोन करशील, फोन करून सांगशील का तिला मी चालले म्हणून?
बोल ना.
गाडीची चावी पण राहिली.